Hello and welcome to my mini blog. व्हिडिओच्या पार्ट टेनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Dada Kondke स्पेशल बागेश्री हॉटेलमध्ये आणि इथे आपण ऑर्डर केलेलं आहे तंदुरी रोटी, काजू मसाला आणि हैदराबाद बिर्याणी. सर्वप्रथम आपण तंदुरी रोटी टेस्ट करून पाहूयात, मस्त आहे. चॅनल जर कोणी फर्स्ट टाईम पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक जरूर करा. इथे आता आलेली आहे आपली गरमागरम हैदराबाद बिर्याणी. भारी दिसतीये, टेक्स्चरप्रमाणे टेस्टही मस्त आहे या बिर्याणीची. आणि जर Dada Kondkeचं कोणी फॅन असेल तर ह्या हॉटेलला अवश्य व्हिजिट करा. प्रिव्हियस व्हिडिओज कोणी पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा व पहिले व्हिडिओ अवश्य पहा. आणि इथे आपल्याला खूप छान बदके दिसत आहेत. प्रवास आपला कंटिन्यू राहणार आहे. भेटूयात मग व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.